मोहतरम नाज़रीन, आप देख रहे हैं लोकशान न्यूज़ सिल्लोड, बुलंद आवाज़ सच के साथ। सिल्लोड तहसील ऑफिस में राष्ट्रीय ग्राहक दिवस के मौके पर प्रोग्राम का इनेकाद किया गया। ग्राहक देवो भव, तहसीलदार संजय भोसले। सिल्लोड तहसीलदार संजय भोसले की सदारत में राष्ट्रीय ग्राहक दिवस के मौके पर चिराग जलाकर प्रोग्राम का इख्तिताम हुआ। उस वक्त राशन दुकानदार संगठना अध्यक्ष रफ़ीक शेर खान ने ऑनलाइन मशीन में तकसीम और ऑनलाइन मसले को हल करने के लिए तौसी दे, यानी ज़्यादा दिन बढ़ा दे, जिससे मुस्तहिकीन को नुकसान हो रहा है और उससे दुकानदारों की शबीहा ख़राब हो रही है। अपनी सदारती तकरीर में तहसीलदार संजय भोसले ने कहा कि वो ग्राहक के साथ ताउन करे और कहा कि वो काम करेंगे ताकि कंज्यूमर प्रोटेक्शन एक्ट के तहत सही काम हो सके। इस प्रोग्राम में मौजूद नायब तहसीलदार हारून शेख, नायब तहसीलदार विजयमाला मैडम, सह पेशकार आशीष औटी, सिल्लोड तालुका स्वस्थ धान्य दुकानदार संघटना अध्यक्ष रफ़ीक शेर खान, ग्राहक संरक्षण समिति अध्यक्ष संजय कुलकर्णी, माहिती अधिकार संघर्ष समिति अध्यक्ष राजू रोजेकर, रेशन दुकानदार, पेट्रोल पंप व्यापारी, बैंक के कर्मचारी मौजूद थे। नाज़रीन, इस तरह की तमाम खबरें, न्यूज़ मालूमात, जानकारी पाने के लिए लोकशान न्यूज़ सिल्लोड को सब्सक्राइब करें और न्यूज़ आखिर तक देखें, जिसमें राशन दुकानदार संघटना अध्यक्ष रफ़ीक शेर खान ने बहुत सारी प्रॉब्लम्स राशन दुकानदारों के ताल्लुक से इस प्रोग्राम में रखी है, जिसे तहसीलदार संजय भोसले ने उसे हल करने का आश्वासन भी दिया है। न्यूज़ आखिर तक देखें।
शेखा, तालुका अध्यक्ष, दुकान असोसिएशन हे बोलते.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे माननीय तहसीलदार साहेब, नायब तहसीलदार मॅडम, नायब तहसीलदार हारून साहेब, ग्राहक मंचाचे तालुका अध्यक्ष संजय कुलकर्णी भाऊ, इथे आलेले सर्व ग्राहक आणि त्यांच्याबरोबर दुकानदार, पेट्रोल पंप धारक, कृषी सेवा केंद्र धारक, बंधू आणि भगिनी, मी आपल्याला ग्राहक हक्काबद्दल थोडासा बोलू इच्छितो का 15 मार्च हा जागतिक ग्राहक दिन आहे. 15 मार्च हा जागतिक ग्राहक दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. पण भारतात 1986 पासून तत्कालीन प्रधानमंत्री राजीव गांधी यांच्या प्रयत्नाने हे विधेयक पास झाल्याने 1986 पासून ग्राहक दिवस राष्ट्रीय पातळीवर भारतात साजरा होतो. ते विधेयक पास झाल्याची जी तारीख होती ती 24 डिसेंबर 1986 होती. त्याच्यामुळे हा राष्ट्रीय ग्राहक दिवस 24 डिसेंबरला साजरा करण्यात येतो.
आणि याच्यामध्ये जे ग्राहकांचे हक्क आहेत त्या हक्काबद्दल ग्राहकांना त्यांचा जे मान भेटावा त्याच्यासाठी याच्या पहिलेही संघटना होत्या. महाराष्ट्रात हिंदू माधव जोशी यांनी 1974 मध्ये ग्राहक पंचायत म्हणून जे स्थापन केली, त्या ग्राहक पंचायतीच्या मार्फत हे काम केलं जातं. पण अधिकृतरित्या माननीय पंतप्रधान तत्कालीन राजीव गांधी यांनी विधेयक पास केल्यानंतर याला राष्ट्रीय स्वरूप आलं. आणि याच्यानंतर जसे आताच ग्राहक मंचाचे अध्यक्ष कुलकर्णी साहेब यांनी सांगितलंय त्याप्रमाणे याच्यामध्ये बँकिंग व्यवहार असो किंवा मग रेशनिंग व्यवहार असो, पेट्रोल पंपचा व्यवहार असो, ऑनलाईनचे जितकेही व्यवहार चालू आहेत, आज परिस्थिती हे झालेली आहे की ऑनलाईन सिस्टीम आल्यामुळे आमचे सारे जग जे आहे ग्लोबल खेड्यात जे आहे परिवर्तित झालेले आहे. ज्याच्यामुळे आज कंडिशन हे झालेली आहे का फसवणुकीचं जो प्रमाण आहे ते ऑनलाईनवर जास्तीत जास्त होतं. आणि याच्यामध्येच एक समस्या, मी राशन दुकानदार तालुका अध्यक्ष असल्यामुळे आणि राशन दुकानदारांची जे समस्या आहे, सरांनी मला सांगितलं की राशन दुकानदारांची समस्या नाही, पण मी सरांना नम्र हे सांगू इच्छितो की राशन दुकानदार ही शासनाचा जो एक ग्राहक आहे. याच्यामुळे राशन दुकानदारांना जे शासनाकडून नियोजित वेळ आहे, जे नियोजित वेळ आहे ते नियोजित वेळेत ऑनलाईन काम असल्यामुळे राशन दुकानदार राशन वितरण करू शकत नाही. आणि याच्यामध्ये पुढल्या महिन्यात त्या लाभार्थ्याला धान्य न दिल्यामुळे ती तक्रार आपल्याकडे येते का आम्हाला धान्य भेटत नाही. पण सर आपल्यालाही माहित आहे का ते धान्य आम्हाला पुढल्या 2 महिन्यात जे नियंत्रण दिलं जातं त्याच्यात वजा करून देण्यात येतं, त्याच्यामुळे ते धान्य आम्ही त्या लाभार्थ्याला देऊ शकत नाही, ऑनलाईनवर न असल्यामुळे आम्ही ते देऊ शकत नाही आणि आम्हाला ऑनलाईन वितरणाचा कमिशन भेटतं. तर त्याच्यासाठी राशन दुकानदार संघटनेकडून मला आपल्याला नम्र हीच विनंती करणं आहे, पहिले जे वेळापत्रक आम्हाला देण्यात आलेलं आहे सकाळी 8 वाजेपासून 12 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 4 वाजेपासून 8 वाजेपर्यंत, सर हे ऑनलाईन सिस्टममुळे आमचा तो कार्यक्रम जे आहे तो मोडीच निघालेला आहे. तर त्यावेळेस आमच्या दुकानात चालतच नाही, ही कंडिशन झालेली आहे. म्हणजे ऑनलाईन आम्ही थंब घेऊ शकत नाही, धान्य घेऊ शकत नाही. आणि कधी कधी असं होतं मग का आम्ही थंब पहिले घेतले, धान्य आमच्या दुकानात राहिलं, काही तक्रार झाली, आपण चेक केलं तर धान्य दुकानात जास्त दिसतं आणि पावत्या निघेल दिसतं, ज्याच्यामुळे आपण आपल्या नियमाप्रमाणे ते धान्य ज्याची पावती निघली त्याचं धान्य त्याला गेलं पाहिजे, हा नियम आपला शासनाचा नियम हा सांगतो. तर याच्यामध्ये ग्राहक म्हणून म्हणजे आम्ही शासनाचे ग्राहक आहोत आणि त्याच्यामध्ये आमचे जे वितरणाचे कमिशन आहे त्या वितरणाच्या कमिशनात आम्हाला सर जे कमिशन येत आहे, आमच्या संघटनेने, राज्य संघटनेने, ऑल इंडिया फेडरेशनने वारंवार विनंती केल्यानंतर ते येत आहे. पण केंद्र शासनाकडून जे 20 रुपये 2022 पासून राज्य सरकारला आलेले आहे ते राज्य सरकारने आतापर्यंत दिलेले नाही. आता याची तक्रार कोणत्या ग्राहक मंचामध्ये राशन दुकानदारांनी करावी?
सर, का राशन दुकानदारांची याच्यात म्हणजे आताच इथले काही कार्यकर्ते येऊन बोलून गेले, राशन दुकानदार हा ग्राहक कसा काय? म्हणजे सर, आम्ही बी माणूसच आहोत आणि आम्ही धान्य आपल्याकडून घेतो, त्याच्यानंतर ते स्टॉक धान्य आमच्याकडे राहतं, 4 क्विंटल 5 क्विंटल जे बॅलन्स राहून जातं ते आमच्या माती पडतं. त्याच्यामुळे असं होतं काही त्याच्यात नासधूस झाली किंवा खराब झालं तर ते धान्य आम्हाला द्यावं लागतं. तर सर, याच्यामध्ये आमची पिळवणूक होत नाही का? माझी रास्त सर आपल्याला ही मागणी आहे का राशन दुकानदाराला एक ग्राहक समजून त्याच्या तक्रारी या राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त आपण जे आहे तर दूर कराव्या, ही माझी नम्र विनंती आहे. राशन दुकानदार म्हणून त्याच्यासाठी जसं ग्राहकांची जी तक्रार आहे तर गेल्या महिन्याचं धान्य ऑनलाईन सिस्टम मध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे ते त्यांना देण्यात येत नाही. त्याच्यासाठी माझी विनंती आहे की याच्यासाठी काही पर्यायी व्यवस्था किंवा ऑनलाईनवरच, म्हणजे आम्हाला सर मी आपल्याला बोलू इच्छितो, जो GR आहे त्याप्रमाणे आम्ही ऑफलाईनवर तो धान्य वितरित केलं तर त्याचे आम्हाला 80 रुपये भेटतात वितरणाचा कमिशन, आणि आम्ही ते ऑनलाईन वाटप केलं तर आम्हाला 150 रुपये भेटतात. तर सर, माझी ही विनंती आहे की ऑफलाईनची पर्याय न करता ऑनलाईनवरच ते धान्य जे गेल्या महिन्यात आपली वितरण व्यवस्था विस्कळीत आहे त्याच्यामुळे पुढल्या महिन्यात ग्राहकांना देण्याची व्यवस्था तत्कालीन म्हणजे पहिले 10 वर्षा पहिले जे काम होतं त्या टायमाला 3 वर्षाचा ऑफलाईन मध्ये 3 महिन्याचं धान्य जे तो आपण ग्राहकाला देऊ शकत होतो. पण आज ही कंडिशन झालेली आहे का आम्ही दर महिन्याला जितके ग्राहक झाले झाले त्याच्यानंतर मुदतवाढ भेटली तर त्याच्यात मशीन चालत नाही आणि आम्ही ते ग्राहकाला देऊ शकत नाही. त्याच्यासाठी कुठेतरी राष्ट्रीय ग्राहक दिवसाचा आमच्याकडूनच बळी घेतला जात आहे असं दिसतं. तरी माझी विनंती आहे की आपण शासनाला आमचे हे बोलणं जे आहे तर पाठवावं, त्याच्यासाठी आम्ही निवेदन देणार आहोत आणि आम्हाला ग्राहक म्हणून राशन दुकानदारांना दर्जा देण्यात यावा यासाठी आपण पाठपुरावा करावा, ही माझी आपल्याला नम्र विनंती आहे.
आंतरराष्ट्रीय ग्राहक दिन निमित्त कोपलवार मॅडम, रेशन दुकानदार संघटनेचे अध्यक्ष पठाण साहेब, ग्राहक मंचाचे अध्यक्ष कुलकर्णी, तसेच ज्येष्ठ पत्रकार, सहाय्यक व्यवस्थापक माझे सहकारी ज्येष्ठ पत्रकार, आजचा दिवस म्हणजे ग्राहक दिनाचा एक महत्त्वपूर्ण दिवस आहे. आता मी काल आयुक्तांनी सांगितलं की ग्राहक दिन हा रोजच असला पाहिजे, एक दिवस नाही असला पाहिजे. जोपर्यंत ग्राहक जागृत होत नाही तोपर्यंत विकास होत नाही आपला. आणि आता माझ्या पुढे जे उपस्थित आहात सगळे आपण संस्कार चालक आहात, सेवा देणारे आहोत आपण. आता संघटनेच्या अध्यक्षांनी सांगितलं, आपण ग्राहक.
आम्ही दुकानदारी ग्राहक आहे, आम्ही शेवटी ग्राहकच आहे कुणाचा ना कुणाचा. परंतु आपण जे आता हे सगळे उपस्थित आहात, आपण सेवा देणारे आहोत. जास्तीत जास्त प्रत्यक्षात ग्राहक सगळेजण जरी असले प्रत्येक घराने सेवा देणार आहेत. आणि आता जे पत्रकारांनी जे सांगितलं, ग्राहकांना आपण कशी सेवा सुविधा द्यावी असं एक पहिल्या आपण आकलन करूया. जास्तीत जास्त सेवा करूया. आपल्याकडनं कुठल्या अडचणी येतील, त्यांची तक्रार होऊ नये. दुकानदाराने त्यांचा रेट चार्ट लावला पाहिजे, तक्रार निवारण कक्ष लावला पाहिजे, पंपवाल्याने त्यांचे तक्रार निवारण कक्ष लावला पाहिजे, रेट लावला पाहिजे, ग्राहकांना माहिती पाहिजे. ग्राहकाकडनं आपण जेवढा मोबदला घेतो त्या मोबदल्याप्रमाणे आपण सेवा पुरवतो का नाही याची खात्री प्रत्येक तहसीलदारांनी केली पाहिजे आणि त्याप्रमाणे सेवा दिली तर हा ग्राहक दिनाचं खरोखरच साध्य झालं असं मी समजतो. आणि तुमच्या काय ज्या अडचणी आहेत, धान्य दुकानदारांच्या ज्या काय अडचणी आहेत त्यासाठी आपल्याला तहसीलदार आहेत, जिल्हा पुरवठा अधिकारी आहेत, आयुक्त आहेत, आपल्या संघटना आहेत, त्या माध्यमातून तुमच्या ज्या अडचणी आहेत मी जाणू शकतो. तुम्हाला पार्ट उपलब्ध होत नाही, मशीनचा प्रॉब्लेम आहे, टेक्निकली प्रॉब्लेम आहे, सध्या ऑनलाईन युग आहे, आपले परवानधारक हे जुनेच आहेत, ऑलरेडी डिजिटलमध्ये परवानधारक आलेले नाही, त्यामुळे अडचणी भेटतात आता. तसं जर जाते आपल्याला माही सेवा वगैरे आम्ही ऑपरेटर वापरलेले आहेत, ऑपरेटर मार्फत तीच यंत्रणा चाललेली आहे. मग ती जर करायला अजून थोडाफार वेळ लागेल शासनाला, ती जर वेळ आली तर आपण परवानधारक जुने राहणारच नाही, सगळे ऑपरेटरच्या ताब्यात आहे. तुम्ही पण ऑनलाईनचं टेक्निक करा, टेक्निकलचं प्रॅक्टिस करा, टेक्निकलच्या काय अडचणी जाणून घ्या. तहसील ऑफिसला ऑपरेटर आहेत, कलेक्टर ऑफिसला, जिल्हा पुरवठा ऑफिसला ऑपरेटर आहेत. आम्ही संपर्क करतो. तुमची ज्या वेळेला मेसेज येतो त्यावेळेला मी प्रत्यक्ष कॉन्टॅक्ट ऑपरेटरला करून मशीनचा काय प्रॉब्लेम, पॉस मशीनच्या बघा, पावतीला काय अडचणी आहे बघा, अशा सूचना करतो. त्यातूनही काही जरी अडचणी आल्या तर आपण त्या अडचणी पूर्ण करू आणि ग्राहकाला जास्तीत जास्त आपल्या वतीने सेवा कशी देता येईल याचा प्रयत्न करूया आणि जास्तीत जास्त लाभ सेवेचा मिळेल असा आपण प्रयत्न करूया. आपण शासनाचे काहीतरी मानधारक आहोत याचं भान ठेवून ग्राहकांना सेवा देऊया. ग्राहकांची एकच अडचण असते, त्याने दिलेल्या मोबदल्यात त्यांना मिळालं पाहिजे आणि ते जरी मिळालं नसेल तरी चालेल, परंतु त्यांना तिथं जो सेवा देताना जो त्रास सहन करता येऊ नये, काही त्यांची मानसिकता आहे किंवा काय त्यांना जी वागणूक मिळते ही व्यवस्थित मिळावी ह्या मागची भूमिका आहे. आता त्या आपल्या पत्रकारांनी सांगितलं की तिथं काय अनुभव येतोय तो प्रत्यक्षात घ्यायला गेल्यानंतर त्यांनी प्रत्यक्ष अनुभव घेतलेले कसे दिले याची आपण जाणीव ठेवून ग्राहकांना कशी सेवा देता येईल याची वाटचाल करूया. मी जास्त काही बोलू शकणार नाही, कारण आता बऱ्याच जणांनी बोललेलं आहे, एवढं बोलून मी आजचा संपवतो. धन्यवाद.